नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. एकनाथ शिंदेच्या आमदारांचा झाला मोठा गौप्यस्फोट. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आणि मंत्री म्हणतात शिंदेने आम्हाला धोका दिला. राज्याच्या राजकारणात होतोय पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप. चला तर पाहूयात कोण आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील मोठे नेते. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार, खासदार आणि मंत्री हे नेहमी एक विषयाच्या चर्चेचा विषय बनत आहेत. यांची नाराजी हे उघडपणे संपूर्ण महाराष्ट्राने आजवर पाहिलं आहे. शिवसेनेतील मंत्र्यांनी, आमदारांची, खासदारांची नाराजी हे महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही. मात्र यंदा शिवसेनेच्या आमदार व मंत्र्यांची नाराजी हे महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा राजकीय वादळ घडवून आणण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि याचाच धक्का महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या भागात हा राजकीय भूकंप घडवून आणणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. एकनाथ शिंदेचे आमदार मंत्री हे पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाणार का, हाही प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. चला तर पाहूयात एकनाथ शिंदेंना कोणत्या बड्या नेत्यांनी दिलंय नवीन चॅलेंज आणि शिंदे यांची भेट घेण्यासही दिला नकार. आणि गेल्या काही दिवसापासून शिंदे गटापासून अलिप्त राहिलेल्या व फारकत घेतलेल्या पाच बड्या नेत्यांनी घेतला मोठा राजकीय निर्णय. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल, कधी कुठला नेता कुठल्या पक्षात प्रवेश करेल, कधी कुठला नेता कुठल्या पक्षातून बाहेर पडेल, कधी कुठला नेता कुठल्या पक्षात किती दिवस राहील हे कोणीही सांगू शकत नाही. आणि कुठलाही बडा नेता हा छाती ठोकपणे सांगू शकत नाही की मी कायमचा याच पक्षासोबत मरेपर्यंत राहीन. असा कुठलाही नेता महाराष्ट्रात नाही जो पैशासाठी हापापलेला नाही. सर्व नेते हे पैशासाठी हापापले आहेत. राजकारण करण्यासाठी सत्ता लागते आणि सत्ता असेल तर मात्र पैसा लागतो. म्हणून पैसा हा सत्तेपेक्षा महत्त्वाचा मानला जात आहे. आज एका पक्षात तर उद्या दुसऱ्या पक्षात, त्यातून तिसऱ्या पक्षात, तिसऱ्यातून चौथ्या पक्षात असे पक्ष बदलणारे बडे नेते आता स्वतःला निष्ठावंत म्हणून दिमाखातपणे महाराष्ट्रात फिरत आहेत. त्यांनाच आता जनता हे निष्ठावंत नाहीत असं तोंडावर समोरासमोर बोलत आहे. याचेच उदाहरण द्यायचे झाले तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बड्या नेत्यांची झाली आहे. शिवसेनेतील एकनाथ शिंदे गटातील बडा नेता म्हणजे तानाजी सावंत हे नाव महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही. मात्र यंदा एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांना सर्वात मोठा धक्का दिला आहे. एकेकाळी तानाजी सावंत यांची शिवसेनेत चांगली पकड होती, मात्र यंदा शिवसेनेत त्यांची असलेली ताकद कमी झाली असून त्यांचे वर्चस्व व ताकद हे शिवसेनेमध्ये कमी झाल्याचे दिसून येत आहे.
कधी काळी तानाजी सावंत हे शिवसेनेमध्ये मंत्री होते. एकनाथ शिंदे गटातील काही मातब्बर नेते हे तानाजी सावंत यांच्या चांगल्या संपर्कात होते. कधी काळी तानाजी सावंत यांना विचारूनच शिवसेनेमध्ये मोठमोठे निर्णय घेतले जायचे. मात्र आता यंदा टायमाला उलटे झाले दिसत आहे, कारण तानाजी सावंत हे ठामपणे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात उभे राहिले आहेत व त्यांचा हा संघर्ष गेल्या दीड ते दोन वर्षापासून आपणास पाहावयास मिळत आहे. तानाजी सावंत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांनी आम्हाला धोका दिला आहे, अशा शब्दाची चर्चा सध्या धाराशिवमध्ये सर्वत्र सुरू झाल्याची दिसत आहे. त्याला कारणही तसंच ठरलं आहे. गेल्यावेळी एकनाथ शिंदे यांनी धाराशिवमध्ये येऊन तानाजी सावंत यांना आमदार करून त्यांना मंत्रिपद देतो अशा आशयाचा शब्द सावंत गटातील कार्यकर्त्यांना एकनाथ शिंदे यांनी दिला होता. मात्र एकनाथ शिंदेंनी तो शब्द पाळला नाही असं म्हणत सावंत गटातील शिवसैनिकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा इशारा दिला आहे. ते म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी भरसभेमध्ये आम्हाला जो शब्द दिला तो शब्द त्यांनी पाळला नाही, म्हणून आम्हीही यंदा त्यांचा शब्द पाळणार नाही, शिवसेनेचा शब्द पाळणार नाही, असा कडवट इशारा यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांना दिला आहे. एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांना मंत्री करतो म्हणून शब्द दिला होता, वचनही दिलं होतं, मात्र त्यांच्या मतदारसंघात ते कधीही फिरकले नाहीत. म्हणून तानाजी सावंत हे एकनाथ शिंदे यांची अजूनपर्यंत एकही भेट घेतले नाही आणि धाराशिवमध्ये झालेल्या पालकमंत्र्यांच्या मीटिंगला व प्रत्येक मीटिंगला ते गेले नाही व अनुपस्थित राहिले. त्यांच्या मनामध्ये आता इतका द्वेष निर्माण झाला आहे की त्यांनी संपूर्ण मतदारसंघ हा वाऱ्यावर सोडला आहे. एकनाथ शिंदे यांची फारकत घेण्याचा विचार त्यांनी केला आहे. तशी इच्छा देखील त्यांनी कार्यकर्त्यांसोबत बोलून दाखवली आहे. चौका चौकातील, वस्ती वस्तीतील, गावागावातील, गल्लीबोळातील असणारे एकनाथ शिंदे यांचे बॅनर आता कुठेही दिसत नाही आहेत. इतका कठोर निर्णय त्यांनी घेतला असून याचाच अर्थ लवकरच आता तानाजी सावंत हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे एकेकाळी शिंदेंचा विश्वासू ठरणारा हा मोठा मंत्री आता शिंदेंची साथ सोडणार असल्याचे दिसत आहे. त्यानंतर दुसरा नंबर येतो मंत्री दीपक केसरकर यांचा. त्यांना देखील मंत्रिपद न मिळाल्याने तेही नाराज असून ते आता आपण राजकारणातून निवृत्ती घेत असून आजपासून आपण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत राहणार नाही असं खडबोल त्यांनी कार्यकर्त्यांसमोर बोलून दाखवलं आहे. त्यांना मंत्रिपद न मिळाल्याचा राग हा त्यांच्या मनामध्ये कायम असणार आहे. त्यानंतर तिसरा नंबर येतो तो अब्दुल सत्तार यांचा. अब्दुल सत्तार हे सुद्धा एकेकाळी एकनाथ शिंदे यांचे विश्वासू समजले जायचे. मात्र आता अब्दुल सत्तार यांच्यावर त्यांच्याशी महायुतीतील भाजप पक्षाने विविध प्रकारचे खटले दाखल केले असून या प्रकरणात एकनाथ शिंदे हे कधीही लक्ष घालत नसून महायुतीला ते कधीही काही बोलत नाही.
अशी त्यांची व त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना दिसत आहे. त्यामुळे भाजप हा अब्दुल सत्तार यांची कोंडी करून त्यांना शिवसेनेतून बाहेर काढण्याचा प्लॅन तर करत नाहीये ना, त्याच्या जोडीला शिंदेच्या शिवसेनेतील काही आमदार हे मदत तर करत नाहीयेत ना, असा दावा यावेळी अब्दुल सत्तार यांनी बोलून दाखवला. यावेळी अब्दुल सत्तार हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर नाराज असून ते कधीही eknath shinde यांच्या सोबत असल्याचं आपल्याला दिसत नाही आहे. पुढच्या बड्या नेत्याचं नाव आहे संजय शिरसाट. संजय शिरसाट हे असे नाव आहे की ज्यांची सुरुवात हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असल्यापासून ते eknath shinde यांच्या शिवसेनेत असेपर्यंत सतत चर्चेत पुढे असायचे. त्यांना मंत्रिपद असून देखील ते आता नाराज आहेत. त्याचं कारणही तसंच आहे, कारण त्यांच्या खात्याला आता एक रुपयाची निधी सुद्धा मिळायचं अवघड झालं आहे. कारण अजितदादांनी eknath shinde यांच्या बड्या बड्या मंत्र्यांना निधीला कात्री लावण्याचं काम केलं आहे. तसेच संजय शिरसाट यांच्या निधीलाही त्यांनी कात्री लावण्याचं काम केलं, हे अजितदादांनी केलं आहे. त्यामुळे मंत्र्यांच्या योजना व निधीला अजितदादांनी कात्री लावत त्यांनाही चूप केलं आहे. इतकं होऊन सुद्धा eknath shinde हे महायुतीसोबत असणाऱ्या भाजपाला आणि राष्ट्रवादीला कधीच का बोलत नाही व आपल्याच आमदारा मंत्र्यांचे तोंड का झाकत आहे याचा विचार सध्या तरी हे आमदार आणि मंत्री करत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे सोबत असणारे मोठमोठे मंत्री आमदार हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत राहणार का व शिंदेची सत्ता निघून गेल्यावर महायुतीतून तू हद्दपार झाल्यावर त्यांच्यासोबत राहतील का, असाही मोठा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. सत्ता नसताना हे सगळे मंत्री एकनाथ शिंदे सोबत होते आणि सत्ता असताना आता शिंदे सोबत असून त्यांना पाहिजे तसा विकासासाठी निधी मिळत नसून त्यांच्या प्रत्येक निधीला अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे हे आमदार व मंत्री कमालीचे नाराज झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये कधी का होईल eknath shinde व त्यांचे पुत्र हे दोनच नेते शिवसेनेमध्ये राहतील आणि बाकीचे सगळे निघून जातील असा मोठा दावा संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेचं कुठं चुकतं, आमदारांनी मंत्र्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.